नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती खास अमावस्या संबंधी असणार आहे. कारण उद्या म्हणजे 18 जानेवारी 2026 रोजी आहे पौष अमावस्या. वार येत आहे रविवार. तर बघा, पौष अमावस्याला मौनी अमावस्या देखील म्हटलं जातं आणि ही अमावस्या वर्षातील पहिली अमावस्या असल्याने तिचं महत्त्व देखील अधिक आहे. या दिवशी पितरांचं स्मरण करून पिंडदान देखील केलं जातं आणि त्यामुळे या अमावस्याला काही खास उपाय केले तर तुमच्या अडीअडचणी दूर होऊ शकतात. मग नक्की काय केलं पाहिजे आणि अमावस्याच्या दिवशी, चला आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी नेमकी अमावस्या कधी आहे हे आपण जाणून घेऊया. तर बघा, ही पौष मौनी अमावस्या शनिवारच्या रात्री 12 वाजून 3 मिनिटांनी लागणार आहे. शनिवारी तारीख आहे 17 जानेवारी आणि या दिवशी रात्री 12 वाजून 3 मिनिटांनी ही अमावस्या प्रारंभ होत आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 18 जानेवारीला रविवारच्या उत्तर रात्री 1 वाजून 21 मिनिटांनी ही अमावस्या समाप्त होत आहे. तर उदयतिथीनुसार आपल्याला रविवारचा म्हणजे 18 जानेवारी 2026चा दिवस हा पौष मौनी अमावस्याचा म्हणून पाळायचा आहे. आता या पौष अमावस्याचं नेमकं महत्त्व काय आहे? तर पौष अमावस्याला पितरांचं स्मरण करून दानाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी पुण्य मिळवण्याची उत्तम संधी असते. ब्रह्ममुहूर्तावर स्नान आणि दान केल्याने आपल्या विविध संकटांचा नायनाट होण्यासाठी मदत मिळत असते आणि त्यातली त्यात या मौनी अमावस्येचं विशेष असं महत्त्व आहे. तर सगळ्यात अगोदर मुख्य म्हणजे आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर नाही शक्य झालं तर कमीत कमी सूर्योदय होण्यापूर्वी आपल्याला स्नान करून घ्यायचं आहे आणि सूर्योदयाच्या वेळी सूर्याला जलार्पण करावे, याला अर्घ्य देणे असं म्हणतात. त्यामुळे गरिबी दूर होते आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. त्यानंतर अमावस्याला तुळशीला पाणी घालत नाहीत, पण तुळशीची पूजा करून दिवा आवश्यक लावावा. आता हे झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरामधील देखील गोमूत्र शिंपडायचं आहे, थोडंसं हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. जे गंगाजल असेल तर ते देखील शिंपडलं तरीही चालेल. असं केल्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहते, घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. त्याचबरोबर अमावस्याच्या दिवशी आणखीन एक खास गोष्ट केली जाते आणि ती म्हणजे ज्या दिवशी तुम्ही अमावस्याला घर स्वच्छ करता, फरशी पुसता, तेव्हा फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडंसं खडे मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू हे अगदी थोडं थोडं करून टाकून घरातील फरशीही पुसायला हवी. त्यामुळे घरामध्ये असलेली जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नष्ट होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पाण्याने तुम्ही तुमची वाहने देखील पुसू शकता. अमावस्येच्या दिवशी घराची साफसफाई करावी असं आवर्जून सांगितलं जातं. अशाच पद्धतीने आपला उंबरठा वगैरे स्वच्छ करून घ्यायचा आहे, मुख्य दरवाजा देखील स्वच्छ करायचा आहे आणि हे सगळं करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं आहे. हळदीचं लेपन हे अमावस्येच्या दिवशी आवर्जून करावं. ज्यांचा मासिक धर्म आहे त्यांनी घरातील दुसऱ्या व्यक्तीला सांगून उंबरठा पूजन आवर्जून करावं. आता हे करून झाल्यानंतर मुख्य दरवाजावर शुभलाभ लिहायचा आहे. यासाठी तुम्ही हळदीचा वापर करू शकता, हळदी कुंकवाचा वापर देखील करू शकता. आणि अशा पद्धतीने शुभलाभ लिहून झाल्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे त्या ठिकाणी एक शुद्ध तुपाचा दिवा आवश्यक लावायचा आहे. किंवा मोहरीचं तेल असेल तर तो मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तरीही चालणार आहे, किंवा तेही नसेल तर मग तुमच्याकडे जे तेल आहे त्या तेलाचा दिवा लावला तरीही चालेल. पण अशा पद्धतीचा एक दिवा आपल्या मुख्य दरवाजावर आपल्याला लावायचा आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचं घरामध्ये आगमन होईल.
आता हे झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये जी काही जाळी जळमट आहेत अमावस्येच्या दिवशी काढायचे असतात. आता अगोदर तुम्ही केलेला असेल तर काही हरकत नाही, पण अमावस्येच्या दिवशी सगळीकडून आपल्याला झाडू हा फिरवून घ्यायचा आहे. ते झाल्यानंतर आपला जो देव्हार आहे तो जर तुम्हाला स्वच्छ करायचा असेल तर तो देखील आपण अमावस्येच्या दिवशी आवर्जून स्वच्छ करावा. त्यासोबतच देवांना आंघोळ घालताना आवर्जून हळदीचा वापर करावा. हळदीच्या पाण्याने देवांना स्वच्छ धुवायचं आहे आणि त्यानंतर अभिषेक वगैरे घालून जिथे देवांची जागा आहे तिथे ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला आपल्या दिवसाची सुरुवात करायची आहे. आणि देवघरामध्ये देखील शुद्ध तुपाचा दिवा हा आवश्यक लावायचा आहे. त्यासोबतच अमावस्येच्या दिवशी काही विशेष ठिकाणी आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आता पहिलं स्वस्तिक सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मुख्य दरवाजावर येणार आहे. त्यानंतर दुसरं जे स्वस्तिक आहे ते आपल्याला आपल्या किचनमध्ये काढायचं आहे. किचनमध्ये जो आग्नेय कोपरा असणार आहे त्या ठिकाणी जर तुम्हाला शक्य असेल तर तिथे तुम्हाला स्वस्तिक काढायचं, नसेल तर कुठली दिशा मिळत असेल दक्षिण सोडून तर त्या ठिकाणी तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. आणि माता अन्नपूर्णाचं स्मरण करायचं आहे, मनोभावे नमस्कार करायचा आणि आपल्या घरामध्ये धनधान्य कायम भरून राहावं अशी प्रार्थना करून त्या ठिकाणी नमस्कार करायचा. हे झाल्यानंतर तुळशी मातेजवळ देखील आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, कारण स्वस्तिक म्हटलं तर मांगल्याचं प्रतीक आहे. आता हे काम करून झाल्यानंतर तुमची जी काही देवपूजा आहे ती तुम्हाला करून घ्यायची आहे. पण तत्पूर्वी आपल्याला मगाशी सांगितल्याप्रमाणे हळदीने देवांना आंघोळ घालायची आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आता हे करून झाल्यानंतर सेवा अमावस्येच्या दिवशी कुठले येतात तर अमावस्येच्या दिवशी विशेषतः माता लक्ष्मीची सेवाही केली जाते. त्यामध्ये कुंकुमार्चन असतं, दुर्गा सप्तशतीचा पाठ असतो, तुम्ही कुंजिका स्तोत्र वाचू शकता आणि अशा प्रकारे विविध प्रकारच्या सेवा आपण अमावस्येच्या दिवशी करू शकतो. त्यासोबत आपल्या घरामध्ये श्रीयंत्र असतं, कवडे असतात, या यंत्रांची देखील स्वच्छता आपल्याला अमावस्येच्या दिवशीच करायची आहे. बघा, श्रीयंत्रावर कुंकू वगैरे आपण सातत्याने टाकत असतो, पण ते स्वच्छ देखील करायला हवं. त्यामुळे अमावस्येचा दिवस निवडायचा आणि श्रीयंत्र स्वच्छ करून घ्यायचं आणि पुन्हा त्यावर कुंकुमार्चन करायचं आणि अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. जी कुठली तुमच्याकडे यंत्र आहेत, कुबेर यंत्र असू द्या, रुद्रयंत्र असू द्या, जेवढी यंत्र आहे ती आवर्जून अमावस्येच्या दिवशी स्वच्छ करावी. आता हे झाल्यानंतर तुमच्या घरातील नकारात्मकता निघून जाण्यासाठी तुमच्या घरामध्ये जी काही अडगळ आहे ती आवर्जून अमावस्येच्या दिवशी बाहेर काढा. या प्रकारच्या वस्तूमार्फत आपल्या घरातील दरिद्रता आपण बाहेर काढत असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जी तुमची अडगळ साचलेली असेल ती तुम्ही काढून अमावस्येच्या दिवशी बाहेर काढून टाकून द्या. जे तुम्हाला विकणं शक्य आहे ते विकून तुम्ही दुसरी वस्तू घेऊ शकता. जे काही कामाचं नाही ते सरळ तुम्ही घंटागाडीमध्ये टाकून देऊ शकता. पण अशा प्रकारच्या अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपलं घर हे स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर आता ही पौष अमावस्या आहे. पौष महिन्याचा शेवटचा दिवस आहे.
पौष महिन्यामध्ये तिळाचं विशेष महत्त्व होतं आणि हे आपण विविध व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं. आणि हा शेवटचा दिवस असल्यामुळे आपल्याला कापरासोबत थोडेसे काळे तीळ देखील जाळायचे आहेत. संध्याकाळच्या वेळेस तुम्ही करू शकता किंवा तुम्हाला जेव्हा शक्य होणार आहे तेव्हा तुम्ही हे करू शकता. ते करत असताना आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं, तुमचे जे कुठलं आराध्य दैवत आहे त्या देवतेचं स्मरण करायचं आणि अशा प्रकारे आपल्या घरातील नकारात्मकता निघून जावी यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आणि तिळाचा अशा प्रकारचा होम करायचा आहे. ते करून झाल्यानंतर आपल्या घराची दृष्ट काढण्यासाठी देखील आपण आपल्या मुख्य दरवाजावर उतारा करू शकतो. त्यामध्ये आपण दही भाताचा उतारा करत असतो, नारळाचा उतारा करत असतो. नारळाचा उतारा करण्यासाठी एक नारळ घ्यायचा, मुख्य दरवाजावर जायचं, घराच्या दिशेकडे तोंड करून उभं राहायचं आणि तो जो नारळ आहे तो आपल्या मुख्य दरवाजावरून 7 वेळेस फिरवायचा आहे. जसं घड्याळाचा काटा फिरतो तशाच पद्धतीने गोलाकार पद्धतीने आपल्याला 7 वेळेस फिरवायचा आहे. आणि अशा पद्धतीने करून झाल्यानंतर हे जो नारळ आहे तो एखाद्या मोकळ्या ठिकाणी ठेवायचा, जेणेकरून कोणाचाही अपघात होणार नाही. बघा, त्यानंतर नारळ घेणे जर शक्य नसेल तर बिना मिठाचा भाताचा उतारा करू शकतो. त्या भातामध्ये थोडंसं दही टाकायचं आणि अशा प्रकारे दही भाताचा उतारा देखील करू शकतो. अशा प्रकारचा उतारा आपल्या पतीवरून, आपल्या मुलांवरून देखील आपण करू शकतो. सतत कामामध्ये अडथळे निर्माण होत असतील, मुलांच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये अडचणी निर्माण होत असतील तर अशा प्रकारे दहीभाताचा किंवा नारळाचा उतारा आपण त्यांच्यासाठी देखील करू शकतो. किंवा आपलं वाहन आहे, तुमची गाडी असेल, टू व्हीलर असू द्या, फोर व्हीलर असू द्या किंवा तुमचा वाहनांचा काहीतरी व्यवसाय आहे तर अशा प्रकारे त्या ठिकाणी जरी तुम्ही उतारा केला तर निश्चित आपला कधीही अपघात होणार नाही. त्यामुळे हे वारंवार जर आपण केलं तर निश्चितच त्याचा सकारात्मक असा अनुभव आपल्याला मिळत असतो. त्याचप्रमाणे उद्या दुपारी 12 वाजता दक्षिणेकडे दहीभात पितरांच्या नावाने आवर्जून ठेवावा. बघा, त्यानंतर उद्या आपल्या या इंग्रजी कॅलेंडरनुसार नवीन वर्षाची पहिलीच अमावस्या आहे, त्यामुळे कर्पूर होम देखील करायचा आहे. कर्पूर होम करण्यासाठी एक नारळ घ्यायचा, त्याच्या वरच्या थोड्याशा शेंड्या काढून घ्यायच्या आणि त्यावर एक एक करून असे 7 कापराच्या वड्या आपल्याला प्रज्वलित करायच्या. हे प्रज्वलित करत असताना तुम्हाला जो कुठला मंत्र येत असेल किंवा कालभैरव अष्टक तुम्ही म्हटलं तरीही चालणार आहे, पण अशा प्रकारचा कर्पूर होम आवर्जून अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये व्हायला हवा. असं केल्याने देखील घरातील नकारात्मकता दूर होते. ज्या काही अडीअडचणी आहेत, ज्या काही बाधा आहेत त्या हळूहळू कमी होऊ लागतात. पण यामध्ये सातत्य असणं देखील गरजेचं आहे. दर अमावस्येला तुम्ही अशा प्रकारचा कर्पूर होम हा करू शकता. कर्पूर होम करण्यासाठी तोच नारळ तुम्ही पुन्हा पुन्हा वापरला तर काही हरकत नाही. कधी कधी त्याला तडा जातो, पण त्यामध्ये फार मनामध्ये शंका आणण्याची गरज नाही. आपण त्यावर कापूर प्रज्वलित करतो आणि त्यामुळे त्याला तडा जाणं हे साहजिक आहे. तडा गेला तर तुम्ही दुसरा नारळ वापरू शकता किंवा पुन्हा तोच नारळ वापरला तरीही हरकत नाही. फक्त मग नंतर जेव्हा तुम्हाला तो नारळ टाकून द्यायचा आहे तेव्हा तो टाकून द्यायच्या वेळेस वाहत्या पाण्यामध्ये सोडा, नाहीतर जिथे तुम्ही निर्माला टाकत आहात त्या ठिकाणी टाका, पण तो फोडून खायचा नाही, प्रसाद म्हणून तो कधीही खायचा नाही, एवढी मात्र आपल्याला काळजी घ्यायची आहे. पितरांच्या देखील सेवा कुठल्या केल्या जातात, जसं आपण सूर्याला अर्घ्य देतो तशाच पद्धतीने दक्षिण दिशेकडे तोंड करून जर आपण काळे तीळ टाकून अर्घ्य दिलं तर निश्चितच पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होण्यासाठी देखील मदत मिळत असते. याला पितरांसाठी तर्पण देणे असं म्हणतात. बघा, मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा सुद्धा 108 वेळा जप करू शकता आणि हा जप करताना पंचामृताने भगवान शिवशंकरांना अभिषेक करा. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं आर्थिक संकट आलेलं असू द्या, त्यातून तुम्ही सुखरूप बाहेर पडाल. त्याचबरोबर मौनी अमावस्येच्या दिवशी आणखीन काही गोष्टी तुम्ही करू शकता. त्यापैकी एक गोष्ट म्हणजे पिठात साखर मिसळून मुंग्यांना खायला द्या. असं केल्याने व्यक्तीला शुभफल प्राप्त होतं आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. त्या एवढ्याशा जीवाचं पोट भरण्याचं पुण्यसुद्धा आपल्याला मिळतं. त्यानंतर मौनी अमावस्येच्या दिवशी स्नान आणि ध्यान केल्यानंतर माशांना सुद्धा तुम्ही पिठाचे काही गोळे खायला घालू शकता, त्यामुळे सुद्धा तुमच्या समस्या दूर होतील. त्यानंतर मौनी अमावस्येला तुम्हाला दान हे अवश्य करायचं, त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते. गरीब आणि गरजू व्यक्तींना ज्या गोष्टी तुम्ही देऊ शकता त्या नक्कीच दान करा, त्यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळतो. आणि एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की जी कुठलीही गोष्ट सांगितली जाते आहे त्यामध्ये दुसऱ्या जीवाचं भलं व्हावं, दुसऱ्या जीवालाही काहीतरी मदत व्हावी यामागचा उद्देश आहे. दुसऱ्याचं भलं केल्यानंतर आपलं भलं होणार यात काही शंका नाही. त्याचबरोबर मौनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची सुद्धा पूजा करा. पिंपळाच्या झाडालाही दूध अर्पण करा आणि तिथे सुद्धा एक दिवा लावा, त्यामुळे सुद्धा पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात आणि पूर्वजांनाही समाधान मिळते. या व्हिडिओमध्ये भरपूर उपाय तुम्हाला सांगण्यात आले. यातला एक जरी उपाय तुम्ही श्रद्धा भक्तीने केला तर नक्कीच तो तुमच्या उपयोगाला येईल. अमावस्येला हे उपाय करायला का सांगितले जातात किंवा अमावस्येच्या तिथी का खास असते? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमावस्येला आकाशात चंद्र दिसत नाही. चंद्र असतो पण तो दिसत नाही. चंद्र हा माणसाच्या मनाचा कारक ग्रह आहे असं ज्योतिषशास्त्र सांगतात. माणसाचं मन किती चंचल आहे हे तर आपल्याला माहितीच आहे आणि मनाची ही चंचलता आपली मनशांती घालून बसते, आपल्याला अस्वस्थ करते. खरं तर आपलं मनच असतं जे आपल्याला सुखी करतं आणि जे आपल्याला दुःखीही करतं. म्हणून चंद्र हा आपल्या जीवनात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतो. तुम्हाला समजेल अशा विज्ञानाच्या भाषेत समजावून सांगायचं झालं तर चंद्राच्या बदलत्या स्थितीवरून सागराला भरती आणि आहोटी येते आणि मग आपल्या शरीरामध्ये 70% पाणी आहे. जर चंद्राचा परिणाम समुद्रावर होत असेल तर आपल्या मनावर, आपल्या शरीरावर होत असणारच, यात काही शंका नाही. म्हणून मनोरुग्णांना अमावस्येच्या दिवशी जास्त अस्वस्थ झालेलं बघितलं जातं. तर असं आहे अमावस्येचं महत्त्व. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अमावस्या ही पितरांची तिथी मानलेली आहे. पितरांची सेवा करण्यासाठी अमावस्या तिथी उत्तम आहे. म्हणून तर अमावस्येला तर्पणविधी केले जातात, श्राद्धविधी केले जातात, ते पितरांपर्यंत पोहोचतात आणि पितरांची कृपा आपल्यावर होते.
अमावस्येच्या दिवशी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे परान्न घेऊ नये. अमावस्येच्या दिवशी कुणाकडेही काहीही खाऊ नये, तसेच बाहेरचं सुद्धा काहीही खाऊ नये. बघा, अमावस्या कुठल्याही महिन्यातली असू द्या, प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्याचं महत्त्व हे वेगळं असतं आणि त्या अमावस्याला नावही असतं. अमावस्याला तुम्हाला या उपायांपैकी जो उपाय करायला जमेल तो आवश्यक करा. त्यामुळे घरातील सगळी नकारात्मक ऊर्जा निघून जाऊन घरामध्ये सुखशांती येते असं ज्योतिषशास्त्र सांगतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाकी काही करायला जमलं नाही तरी अमावस्येच्या दिवशी घराची स्वच्छता, तुमच्या ऑफिसची स्वच्छता नक्की करा. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण केल्या तर निश्चितच आपले वास्तुदोष, आपले पितृदोष, घरात नकारात्मकता दूर होऊन आपल्या घरामध्ये एक प्रकारचं सकारात्मकतेचं वातावरण तयार होतं. बघा, आपल्याला आपली प्रगती करण्यासाठी कष्ट करणं गरजेचं आहे. 100% कष्ट हे करावेच लागतात, पण त्या कष्टाला दैवी शक्तीची साथ मिळावी असं जर वाटत असेल तर निश्चितच ही सेवा आणि हे उपाय करणे देखील तितकंच गरजेचं आहे. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.